Good morning. पहाटे पाचला अलाराम वाजला आणि मी उठले आणि उठल्यानंतर सगळ्यात अगोदर मला आठवलं की आई मला सकाळी गुळाची पोळी डब्याला पाहिजे. मग काय आईने घेतली कढई आणि शेंगदाणे भाजायला ठेवले, गुळ शेंगदाण्याची पोळी बनवायला. तर ही कढई शेंगदाणे भाजायचीच आहे बरं का, त्यामुळे तिचा कलर तसा झालेला आहे. म्हणजे शेंगदाणे, जवस असं सगळं भाजायचं साहित्य त्यात. तर इथं शेंगदाणे गार होते तोपर्यंत मी आता गूळ फोडून घेते. तर माझ्या माहेरी ह्या पोळीला कोंदीची भाकर म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. आणि आता मी गेले गेट उघडायला, थोडंसं उजेड पडलाय. एक दीड तास झालं मला उठून, थोडंसं माझं दुसरे कामं होते तेही मी करून घेतले. आणि लॉक कडून बाहेर येते तर छान असं वातावरण. आणि आता झाडूही मारून घेऊया. आणखीन गल्ली पूर्ण शांत गार पडलेली आहे. झाडू मारून घेतला आणि एकदाच बाहेरली सगळी साफसफाई झाली की मग आत मला आवरता येते. आणि त्यानंतर आता मी माझं स्वतःचंही आवरायला घेते. छान अशी झोप झालेली आहे माझी आणि व्ह्यू तर काय विचारूच नका. बाहेरली साफसफाई करून आत आले हॉलमध्ये. तर हॉलमध्ये बघा रात्रचा धिंगाणा, समर्थ आणि लाडूची करामती. पूर्ण जाळीमधली पूर्ण खेळणी बाहेर काढलेली आहे, पझल सगळं सगळं त्यांचे जे ॲनिमल आहेत ते सगळं पसारा असाच. आणि मी रात्रीही खूप थकले होते, त्यामुळे जाऊ दे सकाळी उठल्या उठल्या काढूया. आणि सकाळी हे बघा सगळं एका साईडला करून ठेवलं, कारण ज्या जे पाहिजे ते खेळायला तो आता उठल्यानंतर लाडू घेतोच, तो काय मला ऐकत नाही, भरूनही पाच मिनिटात ते पालतच होणार आहे. त्यानंतर मी डायरेक्ट आली कपाटात. तर आज कपाटात साड्या बघायला आली, कारण मला जायचं आहे गावाकडं. आणि पटकन साधी सिंपल बांधणीची साडी काढली, कारण जाऊन पण मला स्वयंपाकच करायचा आहे पुरणाचा. आणि त्याला मला स्कूल बसमध्ये बसवायचं आहे, ते डायरेक्ट मी बसस्टँडला जाऊन बसनी गावाकडे जाणार आहे. त्यासाठी मी झटकीपट आवडले आवरलेला आहे. लाडूलाही उठले की आंघोळ घालीन, तर ते उठायच्या अगोदर मला स्वयंपाकाचं बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पटकन गूळ फोडून घेते आणि आता हे शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेऊया. तीळ घालायला पाहिजे, पण आता तीळ कधी भाजायचे कधी घालायचे, त्यामुळे फक्त गूळ आणि शेंगाचीच पोळी बनवत आहे मी आज त्याच्या डब्याला. काल टाकलेल्या ब्लॉगला छान असे व्ह्यू आलेले आहेत आणि खूप छान वाटलं. असंच तुम्ही मला सपोर्ट करा. मी पहिलेही डेली ब्लॉगिंग कंटिन्यू करायचे, पण मध्ये माझं डिलिव्हरी आणि प्रेग्नन्सीमध्ये थोडासा गॅप पडला आणि मी शॉर्टच व्हिडिओ टाकायला लागले. पण आता मी डेली ब्लॉगिंग चालू केलेली आहे. सम्राट आतल्या रूममध्ये झोपलाय, त्यामुळं दार लावून इथं मी बारीक करून घेतले. माझे ब्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही सजेशन असतील तर तेही तुम्ही सांगू शकता, कारण मी आता खूप दिवसानंतर जवळजवळ दोन वर्षानंतर ब्लॉगिंग चालू केलेली आहे. आदनमधनं मी टाकायचे, पण डेली ब्लॉगिंग नाही, कधीतरी कधीतरी. पण आता मी डेली ब्लॉगिंग करीत आहे. आपले दोन्हीही चॅनलवरती आपले कंटिन्यू व्हिडिओ येत राहतात ब्लॉगचे, तर तुम्ही नक्की बघा. एका चॅनलवर मिनी ब्लॉगही येतात आपल्या.
तुम्ही ही अशी शेंगा गुळाची पोळी बनवता का? तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथे मी बनवायला घेतलेला आहे. तर पहिले थोडीशी एक दोन पोळ्या मी मोठ्या जास्त सारणाच्या बनवणार आहे, कारण मी गावाकडे घेऊन जाणार आहे दोन तीन पोळ्या आहोला आणि नणंदबाईंसाठी. त्यासाठीच मी इथं सारण थोडंसं जास्तच बनवलं आहे. कोंद असा उंडा भरायचा, भिजवून घेतलं तरी चालतं, पण मला तेवढं बनवणं होईल का नाही, भिजवलं तर त्याला ठेवता येणार नाही परत दुधामध्ये ते पूर्ण गूळ पातळ होतो. त्यामुळे मी डायरेक्ट कोरडंच कोंद जे आहे ना आपलं सारण ती भरून घेतलेला आहे आणि पुरणपोळीचा उंडा भरतो त्याच पद्धतीने उंडा भरला आहे. किती मोठा झाला आहे बघा माझ्या हातामध्ये. तर खूप मोठी पोळी होणार आहे, पण मी जास्त पोळी लाटणार नाही, कारण याच्यामध्ये सारण जास्त आहे आणि कणिक कमी आहे.
समूह झालं.
आणि जाडसरच मी थोडीशी जाडसरच लाटून घेते. जास्त पातळ करायच्या नादात गेले तर माझी पोळी फाटून जाईल आणि मग ते जर फुटली तर मग पूर्ण तव्यावर गुळ गुळ होतो आणि त्याचं धूर करपतं आणि पूर्ण चव पण जाते निघून त्यातली.
सोप्यावर ते टेबल फॉर्म ठेवलाय.
त्यामुळे मी थोडीशी गहूसच लाटणार आहे. हे बघा झाली माझी लाटून, इतकीशीच मी लाटेल आणि चांगलं मस्त असं. आणि माझ्या मागं ना जायची घाई आहे बरं का, समर्थला सोडायचं आहे, लाडूचा आवरायचा आहे आणि मग मला आणि इथं ते तेच
आता सोप्यावर सार्थ आजपासून तुझ्या बसमध्ये येणार आहे का?
नाही, काल काल
आवाज देते, आवर आवर, माझं तेच चाललेलं आहे.
आत्ता का? हां, मग आज सार्थच्या स्टॉपला उतरायचं.
आज पण येणार.
कारण स्टँडला जायला मला अडीच तीन किलोमीटरच्या आसपास आहे आणि परत आणखीन
काका करणार का?
कोण
बस भेटती नाही, सोबत बाळ आहे, त्यामुळे म्हणलं थोडंसं लवकरच जाऊया.
सार्थच्या स्टॉपला उतरत नाहीत का?
सात उतरतोय. सोळा मी आधी नवीन होतो बघ, तेव्हा मी सोळा नंबर मध्ये गेलतो.
हां. हम्म.
ही काका आहेत ना, हीच काका आहेत आता.
हम्म. हां, मग त्या काकाला सांगून ठेव की सार्थच्या स्टॉपला उतरायचं आहे म्हणून. उतरू देतात ना तसं?
मग मी उतरतो की सांगायला नाही करत.
हां, मी आणि पप्पा येतोय संध्याकाळपर्यंत. हं? करते मी आंटीला फोन. आंटी, हां, आंटीकडे ड्रेस परत हे खाऊ देऊन जाते.
रात्री ट्युशनची बॅग पण.
हां, ट्युशनची बॅग हो काढून ठेव ट्युशनची बॅग. नाही तर काय कर, हा या बॅगात एक घाल की नोटबुक, का नको?
नको रे.
चालते, काढून ठेव ट्युशनची बॅग. ती माझ्या लक्षातच नव्हतं बघ, बरं झालं लक्ष केलं.
हा.
पिल्या, हा या बॅगेत एक बुक घेऊन जा की.
ए चल ना.
चल निघ, दे पैसे जाते.
देतो का? शंभर रुपये दिला तर पप्पाकडे जाते, हजार रुपये दिला तर माझ्या पप्पाकडे जाते. किती देतो? चल निघ. म्हणणं सोपं आहे, चल निघ.
चल निघ म्हणणाऱ्याला माझं असं उत्तर असतं. <laughs> तर समर्थ ना आंघोळ करून आलेला, त्याला समजलं की इथं मम्मी व्हिडिओ रेसिपीचं व्हिडिओ शूट करते. ते लक्षात आल्यानंतर तो टावेल गुंडाळून तसाच आतमध्ये गेला. अगोदर त्याच्या लक्षातच नव्हतं.
तुला खाऊ देऊ खायला?
लाडू उठलेला आहे, तर लाडूला आता इथं मी शेंगाची पोळी देऊ का म्हणून विचारते. तर इथं पोळीला मी तूप लावते आणि रोल करून दोघाला नाश्त्याला देणार आहे.
नको का? खा रे.
तर ह्या पोळीला तूप लावल्यानंतर दुधामध्ये बुडवून खाल्लं ना खूप छान लागते बरं का. आणि नाही बुडवून खाल्ली तर फक्त तूप लावायचं, भरपूर जास्त तूप लावायचं आणि मग खायची, खूप भारी लागते. आणि इथं मी आता त्याचं टिफिन पॅक करत आहे, तूप लावून रोल करून बरोबर सेंटरमधून कट करायचा आणि दोन हे करून पूर्ण जर पोळीचाच एक रोल केला तर मग त्याच्या टिफिनमध्ये बसत नाही, त्यामुळं.
तुंब
आणि गरम पोळी गार करून तूप लावते, कारण गरम गरम पोळीला लावलं तर ते तूप पातळ होऊन बाहेर निघतं डब्यामधून आणि ते पोळीला राहत पण नाही, पूर्ण टिफिन बॅगमध्ये होतं.
तुंब खायचंय का तुला? तुंब खायचंय? शेअरिंग करून खायचं का? अजून थोडं घालू? नको ना? हां, टिफिन बॅग असं एक मिनिट सर.
पप्पा
पप्पाकडे जायचंय, पप्पाकड. सम्राटची घाई आहे. आई चल, आई चल, आई चल.
आई
ओ गा,
पप्पा.
पप्पाकडे जायचंय का? ओके, जाऊया. ओ ब्रश. हम्म. ट्युशनची बॅग नाही घेऊन जाणार, एकातच घातला का? Okay okay, good good boy. हां, पिंक कलरची घे. चल दादाला बाय कर, दादाला बाय कर, चला. हां, बाय पिलो.
लेकरू माझं. हा, लवकर येतोय मीन पप्पा. हा, आंटीपाशी व्यवस्थित राहायचं. दहा पंधरा मिनिटात जाऊया. तर त्याला मी आता सोडून गावाकडे चालले सुवासनेच्या कार्यक्रमात. ओ जाऊया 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 आपण जाऊया, थांब. नेलपेंट लावत होते, पाच दहा मिनिट माझ्याकडे वेळ आहे सुवर्ण यायला म्हणून. तर लाडू पण लागला मागं.
वाव.
वा, तिथं लावू. पी द्या आईला, पी द्या. आ thank you.
Thank you.
साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता निघालोय गावाकडे, मी आणि लाडू. इकडे बघ बाळा, हाय का? हाय.
माशी.
हा.